नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे Shetmal market bhav यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सतरा दिवसांपासून व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कामकाज ठप्प झाल्याने सुट्ट्यांचे दिवस वगळता पाचशे कोटींचे नुकसान झाल्याचे सहकार विभागातील सूत्रांनी सांगितले. व्यापाऱ्यांना नोटिसा देण्यात आल्या असून येत्या दोन दिवसात कामकाज पूर्ववत सुरू न झाल्यास गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सहकार निबंधक फयाज मुलांनी यांनी दिली. बाजार समित्यांनी व्यापाऱ्यांना नोटिसा पाठवून परवाने रद्द करण्याचा इशारा दिला असताना देखील मंगळवारी चांदवड, lasalgaon, दिंडोरी बाजार समित्या वगळता इतर ठिकाणी व्यवहार ठप्पच होते. कांदा काढणीचे काम वेगात सुरू झाले असताना व्यापारी, हमाल, मापाडी व बाजार समितींच्या वादामध्ये शेतकऱ्यांना मात्र भयंकर त्रास होत आहे. सहा शासकीय सुट्ट्या वगळता गेल्या सतरा दिवसांपासून लेव्हीच्या प्रश्नामुळे बाजार समित्यांचे कामकाज ठप्प आहे. दिंडोरी बाजार समितीत सोमवारपासून पूर्ववत कांदा खरेदी सुरू करण्यात आल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मनमाडसह इतर बाजार समितीत अद्यापही तिढा सुटलेला नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांकडून सध्या उन्हाळ कांदा गाळण्यास सुरुवात झाली असून शेतकरी रणरणत्या उन्हामध्ये कांदा गाळणीच्या कामात व्यस्त आहे. मात्र बाजार समित्या बंद असल्याने तो कांदा घेऊन येऊ शकत नाही. लेव्हीच्या वसुलीचा प्रश्न उभा राहिल्याने बाजार समित्या बंद आहेत. शेतकऱ्यांच्या पावतीमधून कपात केलेले माथाडी कामगारांचे एकशे छत्तीस कोटी रुपये लेव्ही दोन हजार आठपासून व्यापाऱ्यांकडे थकले आहेत. ही रक्कम जमा करण्यास व्यापारी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप हमाल मापारी करीत आहे. व्यापाऱ्यांनी लेव्ही कपात न करण्याचा निर्णय घेतला आहे. हा विषय न्यायप्रविष्ट असताना लिलाव बंद ठेवून शेतकऱ्यांना ठेवीस धरले जात आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा उपनिबंधकांनी संयुक्त बैठकीत सध्या प्रचलित नियम नियमांनुसार व्यवहार करण्यास सांगितले असताना व्यापारी मात्र भूमिकेवर ठाम आहेत.